महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना माझा मानाचा मुजरा आज आपण डाळिंबीच्या रोपांची आणि नर्सरीच्या रोपांची नर्सरीमध्ये यशोगाता पाहण्यासाठी आलेलो आहे तरी काय चमत्कार घडला आणि कशा पद्धतीनं त्यांनी त्याचा जे बायोफिटचं व्यायाम आहे व्यायामचा रिझल्ट त्यांनी घेतला आणि त्यांचा पूर्ण परिचय जाणून घेऊया नमस्कार सर नमस्कार आपला पूर्ण परिचय द्या मी भारत नामदेव पानसरे पोस्ट कळस तालुका इंदापूर जिल्हा पुणे पानसरे रोड नर्सरी कळस पानसरे रोड नर्सरी कळस किती वर्षापासून नर्सरी आहे आपली आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव पासून नर्सरी चालू केलेली आहे कशी जी रोप तुम्ही विक्री करता आम्ही गुलाब डाळिंब अंजीर गुलाबामध्ये बोर्डेक्स आणि डिवाइन त्याला सिरडी गुलाब असं म्हटलं जातं ग्लॅडिएटर या तीन होराट्या तयार करतो आणि त्यानंतर भगवा जातीचं डाळी जा त्या आम्ही स्वतःच्याच मातृवृक्षावरती तयार करतो म्हणजे मदर प्लांट जो आहे सगळ्यात महत्वाचा असतो शेतकऱ्यांना इथं फसवणूक होते म्हणजे आज महाराष्ट्रातला शेतकरी हैराण झालाय की तेलकट वरची गाडी आहे का तेलकट येईल का हा भीती आहे त्याला आणि महाराष्ट्रातील डाळी उत्पादक शेतकऱ्यांना जर चांगलं क्वालिटीचं आ, रोग घ्यायचा असेल तर तुम्ही काय सांगू शकता तुमची काय खासियत आहे आम्ही जे आहे ना हे स्वतः सर्व स्वतःच्या मधून प्लॉट वरती तयार करतो ते प्लॉट पाण्यासाठी आहेत तेल मुक्त बागा आहेत फळांची साईज कलर सा चकाकी गोडी सर्व बाबतीत एकदम व्यवस्थित आहे चांगला आहे ही कोणती व्हरायटी साधा बागवा आहे साधा बागवा साधा तुम्हाला तुमची आपली भेट झाली तुम्हाला हे बद्दल माहिती कोणी दिली तुम्हाला आम्हाला हे माहिती मुलानी सरांनी दिली ही जी आहे ना या लाईनला या लाईनला वापरलेला आहे व्याम म्हणजे तुम्ही डेमो घेतला एक बॉटलचा सुरुवातीला एक बॉटल डेमोसाठी दिली ती आम्हाला एका वेळेस भरले का तुम्ही कसं कसं हे जे आहे ना हे सुरुवातीला भरलेलं आहे हा तो, तो, तो सुरुवातीला भरलेला आहे भरत भरत आलेला आहे हे सर्वात शेवट भरलेला आहे शेवट हा तर सर्वात शेवट भरून ह्याला व्यायाम दिला व्यायामची ड्रिंकिंग दिली व्यायामची ड्रिंकिंग दिल्यानंतर सर्वांपेक्षा एक नंबर आलेला आहे ह्याचा रूट वगैरे एकदम व्यवस्थित आहे उंची क्वालिटी चकाकी किती दिवस झाले व्यायाम देऊन तुम्ही त्याला साधारणतः एक दहा दिवस झाले दहा दिवस झाले दहा दिवस झाले बरोबर म्हणजे दहा दिवसापासून हा रिझल्ट तुम्हाला तुम्ही समाधान या एकदम एकदम व्यवस्थित बाकीच्या औषधांच्या तुलनेत किंमत पण याची एकदम कमी आहे म्हणजे स्वस्त भारतातला सगळ्यात स्वस्त व्यायाम आहे हो हो। लिक्विड फॉर्म मध्ये आहे हो। बरोबर आहे इतर शेतकऱ्यांनी सुद्धा कारण सगळ्यात मोठा साहेब प्रॉब्लेम जो असतो रूट झोन जोपर्यंत रूट झोन पांढरी मुळी वाढत नाही तोपर्यंत घेत तर हे पांढरी मुळी कशी वाढली जात ना बाहेर आली शकता एक नंबर एक नंबर वगैरे आहे चकाकी क्वालिटी एकदम व्यवस्थित आहे आतून सुद्धा दाखवा जात सुद्धा आत मध्ये सुद्धा मुळी एकदम व्यवस्थित आलेली आहे आतमध्ये रूट एकदम व्यवस्थित आलेला आहे काही सुद्धा अडचण नाही वापरण्यासाठी म्हणजे तुम्ही समाधानी आहात एकदम एकदम समाधान आहात तुम्ही काय सांगू शकता इतर शेतकऱ्यांना का काय नाही प्रत्येक शेतकऱ्यांनी जरूर वापराव ही इच्छा आहे फायदे काय काय दिसून आले तुम्हाला आमचे रू रूट वाल मुळी वाढलेली आहे क्वालिटी चमक चकाटी उंची सर्वच बाबतीत एकदम व्यवस्थित असं जाणवत आहे शेतकरी बंधूंनो हा रिझल्ट स्वतः पानसारे साहेबांनी घेतलेला आहे कारण का जोपर्यंत स्वतःला खात्री पटत नाही तोपर्यंत समाजाला सांगून चालणार नाही म्हणजे आधी स्वतः वापरावे मग जगास सांगावे म्हणजे स्वतः वापरलेला आहे अतिशय सुंदर पद्धतीने रिझल्ट तुम्ही बघू शकताय आणि या पद्धतीने असा सुंदर रिझल्ट घेतलाय दोन दिवस लेट असून सुद्धा बराबरीने दिसतंय किंवा त्याच्यापेक्षा मोठं चांगलं दिसत आहे शेतकरी बंधू अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे समाधानी आहात तुम्ही हो हो धन्यवाद सर धन्यवाद